Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता. सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोप बुद्धिमत्ता हेच खरं रत्न आणि तीच खरी संपत्ती आहे. तीच कणभर का होईना जीवन पुढे नेते. तर मित्रांनो, हा होता आजचा एक चांगला आणि प्रेरणादायी विचार. यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचं. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा. आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवस रात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्रात. आज आहे सव्वीस जून. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या या सत्रामध्ये. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली बेल्जियम देशातील महिलांना प्रथमच संसदीय निवडणुकीमध्ये मतदान करण्याचा हक्क मिळाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अडुसष्ट साली पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिराचे उद्घाटन करण्यात आलं होतं. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नागपूरजवळील कोराडी येथील सर्वात मोठ्या वीज निर्मिती केंद्रातून वीज निर्मिती करण्यास प्रारंभ करण्यात आला. कोराडी हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नागपूर जिल्ह्यातील एक गाव आहे. हे गाव नागपूर जिल्ह्याच्या कामठी तालुक्यात समाविष्ट आहे. कोराडी येथील औष्णिक वीज निर्मिती केंद्र हे महाराष्ट्रातील प्रमुख वीज निर्मिती केंद्रांपैकी एक आहे. या ठिकाणी चोवीसशे मेगावॅट वीज निर्मिती क्षमता आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली अमेरिकेतील एक सुपर मार्केटमध्ये वस्तूंवर प्रथमच बारकोड लावण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आवडेल की बारकोडची संकल्पना अमेरिकेतील मिस्टर बर्नार्ड सिल्व्हर आणि मिस्टर नॉर्मन वुडलँड यांना समुद्र किनाऱ्यावरील वाळूत रेघोट्या ओढताना सुचली होती. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये अमेरिकेतील प्रमुख उद्योजकांनी एकत्र येऊन उत्पादन ओळख करण्यासाठी एकच मानक असावे असं ठरवलं.
सुरुवातीला बारकोडचा वापर हा अन्न आणि ग्राहकोपयोगी वस्तूंच्या सुपरमार्केटमधील वितरण व्यवस्थेसाठी करण्यात आला. जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये रिगलेस च्युइंगमच्या पाकिटावर प्रथम बारकोडचा वापर करण्यात आला होता. बारकोडविषयी आणखी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याकरता तुम्हाला आमचं विशेष सत्र ऐकायला लागेल. चला तर मग जाणून घेऊया यानंतर आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्याण्णव साली पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते शिवाजी महाराजांची मुद्रा असलेले दोन रुपयांचे नाणे चलनात आणण्याचा समारंभ पुणे या ठिकाणी पार पडला. सन एकोणीसशे नव्याण्णव साली नांदेड जिल्ह्यातील किनवट या तालुक्याचे विभाजन करून माहूर हा नवीन तालुका निर्माण करण्यात आला. आजच्याच दिवशी सन दोन हजार साली पी बंडोपाध्याय या भारतीय हवाई दलातील पहिल्या महिला एअर व्हाईस मार्शल कमांडर बनल्या. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया आजच्याच दिवशी जन्मलेल्या काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. आजच्याच दिवशी सतराशे तीस साली फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ चार्ल्स मेसियर यांचा जन्म झाला. अठराशे चोवीस साली आयरिश स्कॉटिश वंशीय गणितीय भौतिकशास्त्रज्ञ व अभियंता सर विल्यम थॉम्सन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे त्र्याहत्तर साली प्रसिद्ध भारतीय गायिका आणि नर्तक गौहर जान यांचा जन्म झाला. अठराशे चौऱ्याहत्तर साली कोल्हापूर येथील मराठ्यांच्या भोसले घराण्यातील शासक तसंच थोर समाजसुधारक व लोकशाहीवादी तसंच संगीत आणि नाटक कलेचे उपासक छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झाला. शाहू महाराज यांना जनतेचा राजा किंवा रयतेचा राजा म्हणून ओळखलं जात असे. आजच्याच दिवशी अठराशे ब्याण्णव साली पुलित्झर पुरस्कार विजेता प्रसिद्ध अमेरिकन लेखिका व कादंबरीकार पर्ल एस बक यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सोळा साली मराठ्यांच्या ग्वाल्हेर राज्यातील सिंधिया घराण्याचे शेवटचे शासक महाराजा जिवाजीराव सिंधिया यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे अठरा साली परमवीर चक्र सन्मानित माजी भारतीय सैन्य अधिकारी मेजर रामा राघोबा राणे यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे ब्याण्णव साली अर्जुन पुरस्कार प्राप्त भारतीय हॉकी खेळाडू मनप्रीत सिंह यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचा जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना जन्मदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. यानंतर आज अशा काही व्यक्तींविषयी जाणून घेणार आहोत ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी करून स्वतःचं नाव इतिहासात कोरलं आहे.
आज अशा काही व्यक्तींचे स्मृतिदिन आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्रेचाळीस साली नोबेल पारितोषिक विजेता ऑस्ट्रियन जीवशास्त्रज्ञ, चिकित्सक आणि रोगप्रतिकारक तज्ज्ञ तसंच रक्तगटांचे वर्गीकरण करण्याची आधुनिक प्रणाली विकसित करणारे महान संशोधक कार्ल लँडस्टीनर यांचं निधन झालं. सन एकोणीसशे एकसष्ट साली प्रसिद्ध भारतीय हिंदी साहित्यकार गोविंद शास्त्री दुगवेकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली प्रसिद्ध बांगलादेशी राजकारणी व लेखिका जहनारा इमाम यांचं निधन झालं. सन दोन हजार एक साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी भाषिक लेखक व कथाकथाकार वसंत पुरुषोत्तम उर्फ व पु काळे यांचं निधन झालं. सन दोन हजार चार साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट निर्माता व धर्मा प्रोडक्शन कंपनीचे संस्थापक यश जोहर यांचं निधन झालं. सन दोन हजार पाच साली माजी भारतीय अष्टपैलू क्रिकेटपटू एकनाथ सोलकर यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा मग Spotify music app, Anchor F M आणि गुगल पॉडकास्टवर रेडिओ M P S C Guru podcast देखील ऐकू शकता. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.